हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज मी मसाले भात बनवलेला आहे, पण काय गोष्ट झाली आज माझ्यापासून हळद टाकायची विसरली. मग मी त्याच्यासोबत बघा कसं झालं. तर मग चल ताई तुम्हाला भात येत नाही का असा विषय झालेला आहे. मग त्याच्यासोबत म्हटलं कढी करूया, नाहीतर मग दिसायला छान नाही दिसत पण टेस्टला खूप छान लागतोय, मी बघितलंय. पण तरी पण म्हटलं आपण कढी बनवूया. तर इथं मिरच्या वगैरे घेतलेल्या आहेत. ह्याचा पहिला खरडा बनवायला लागणार आहे आपल्याला. तर काल संडे होता तर मार्केटला गेलेली नव्हती. काल संडे असं मार्केट केलं नाही. आणि मग आता मुलींना म्हटलं शाळेतून दमून गेले त्या, म्हटलं प्लीज तेवढं प्लीज प्लीज रिक्वेस्ट करून म्हटलं. लसूण पण संपलेला होता, संपलेला होता म्हणजे आणणारच होते मी, पण काय विषय झाला म्हटलं आता गावाकडे जाणार आहे, त्यामुळे काय झालंय आता ओला लसूण यायला लागलाय ना, त्यामुळे मग लगेच खराब होतोय, बुरा आल्यावर होतोय. म्हणून म्हटलं गावाकडनंच आल्यावर येताना घेऊया, म्हणजे येताना आणूया किंवा इथं आल्यावर घेऊया. म्हणून मी लसूण आणला नाही आणि पेस्ट करून ठेवलेली आलं लसणाची. म्हणलं आता कसं लागतोय लसूण, पण म्हणलं मिरच्या आहेत म्हणलं खरडा करूया. तर आता म्हणलं मुलीसनी लसूण पण घेऊन या आणि दही पण घेऊन या. म्हणलं जरा फोडणी भातासोबत जरा कढी पण बनवूया. कोण खातं पण आम्हाला आवडते कढी म्हणून आम्ही खातो, तुम्ही खाता का नाही काय माहित, आम्हाला तर छान लागते. तर म्हणलं बनवूया. या मिरच्या काय अजिबात तिखट नाहीत बघ, गावाकडच्या आपल्या मिरच्या असते बघा, लवंगी मिरची म्हणते त्याला, खूप जास्त तिखट असते. दोन जरी मिरच्या टाकल्या तर झणझणीत असं लागतं. आणि चला आज आपण खरडा करूया थोडासा, त्यांना पण आवडतो कढीच्या निमित्तानं आपला खरडा पण तयार होईल. आणि बघू काय काय घेऊन आले तर बघू.
लय लांब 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 जाऊन येऊ मी.
लय जाऊन आले बाय बाय, जमलं माझं बाय.
आईस्क्रीम फिफ्टीन चालले ना, फिफ्टीन होतं तिथं.
होय बरं,
जायचं तुझं. Thanks mummy. चिनुली पाय पाव की जाते.
बाळा त्यातले पैसे उरला बाय. चिनू पाय कसं होतं?
शांत.
छान ना, कितीला होतं पाव किलो?
फोर्टी फोर्टी फोर्टी.
फोर्टी झाले बे. लसूण स्वस्त झालं वाटतं आता. आलो शेजारच्या आंटीनं तोटकोरा पप्पू दिलाय, म्हणजे तेलुगुमध्ये तोटकोरा म्हणतात बरं का, आपल्या गावाकडे याला तांदळाची तांदळाची नाही राजगिरीची भाजी म्हणते. तर या शेजारच्या आंटीकडे कोथमीर एवढीच. बरं बघू खरं थोडीशी आहे का बघते. म्हणजे मी डब्यात ठेवलेली होती, थोडीशी चांगली होती त्यामुळे मी अशीच ठेवलेली होती. बघूया आहे आहे थोडीशी आहे, बघू चांगली किती.
टेस्ट
हम्म लय छान लागते मला ना,
पण तेवढेच होते, ते थर्टी रुपीज होते.
छान मला पण एक आणायला पाहिजे होतं, त्याला पण आवडतं.
पण तुझं अजून पैसे पैसे दिले नव्हते, फिफ्टीच होतं.
मला वाटलं तेवढं देतेली.
त्यांचं नाही येत.
होय बरं
पण आम्ही सात हजार पाचशे पाच रुपये घेतलं, एकच घेतलं होतं.
होय.
हा. चोकोबार.
कोथिंबीर भरपूर असते मग छान लागतो खरडा, पण आता नाही आहे, आपण एवढीच टाकणार आहे कोथिंबीर. त्यात आज काय विषय झाला, आपल्या सकाळ लाईट नाही घरात, त्यामुळं लय प्रॉब्लेम झालाय. धड पाणी पण नाही आहे स्वयंपाकाला. आम्ही आणलं शेजारच्या आंटीकडनं थोडंसं, आणि आपला फिल्टर भरलेला आहे तेवढा आता प्यायला होईल दिवसभर. आता काय करायचं, लाईट नसल्यावर लय प्रॉब्लेम. तिथलं काय कनेक्शन काय विषय झालाय, परवा दिवशी पण असं दिवसभर लाईट नसली बघा आपल्याकडे. लाईट नसली का लय खोळंबा. आता मी उकडीतच खरडा बनवणार आहे, कारण त्यात आपल्याला बनवावं लागणार आहे. गावाकडे असलं म्हणजे ठोंबा वगैरे आपल्याला जाणं असतो. बघा मी एवढ्याच ठोंब्यात कसा खरडा बनवणार आहे बघूया, तसंच बनव बनवणार आहे तुम्हाला. हे बघा एवढं तिकडं पेरगू म्हणते दह्याला, असं तेलुगूमध्ये लिहिलेलं आहे पेरगू करडो. प्लॅन नव्हता बरं का आज कढी बनवायचा, म्हणलं फोडणीचा भात आणि दही छान लागतं, तेवढंच तास होतोय. पण असा विषय झाला की हळद नाही टाकली, दिसायला पण छान दिसत नाही, टेस्ट तर लागते, पण म्हणलं आता त्याच्यासोबत कढी बनवूया. कशी काय विसरली मी कधी विसरत नाही. फोनवर बोलत होती आणि फोनवर बोलत बोलत भात फोडणीला देत होते, कधीच विसरत नाही. आज विषय असा झालाय. तर आता हे खूप ओरडलं व्हायचं काय केलंय तुम्ही, म्हणलं मग कढी केली म्हणजे छान लागेल ना दोन्ही पण, म्हणलं थोडीशी कढी बनवाय. ओ
आणि यूज केलं म्हणून डबल दिलं त्यांनी.
का फाटकाय तर म्हणावं चांगलं द्या, ती चालते ते बी फाटलेलं, फाटकं चालते ते बी तवा.
आणि
काय झालं तुमच्या मुलगीनं पण धनुकडे पैसे घेतलेले होते ना दहा रुपये, मग तिने रिटर्न दिले तर दिले दिले तर ती फाटकी नोट दिल्या. मग म्हणलं नको दुसरी दे असं. खिडकी उघडी असल्यामुळं थोडीशी छान हवा येत नाही तर बघा बिना पंख्याचं अजिबात नको नको होतं. मग बाहेर दिवसभर गॅलरीत बसावं लागतं, त्या गॅलरीत बसलं म्हणजे छान जरा वाटतं, एकदम छान हवा.
In the sink, in the sting, in the in the fing fing. Mummy नुसतं बघ इथले घातल्या आणि इथनं अशी घातल्या, मला इथनं अशी घातल्या.
तुम्ही चाकू.
तू का गरम पाणी ठेवले? गरम आहे. कोरल.
गप ना ग.
कापतोय मला.
हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा सकाळपासून आमच्यात लाईट नव्हती, फिल्टरमध्ये पण पाणी संपलेलं होतं आत्ताच, त्यात काय रेष नाही दिसत सोडा. तर सकाळ लाईट नव्हती, पाण्याचं वांदं झालेलं होतं. तर आता जस्ट बघा डेरा भरून घे, म्हणजे डेरा मी स्वच्छ आत्ताच धुवून घेतलाय आणि आता आपल्याला हा डेरा वगैरे भरायचा आहे. सकाळ झालं लाईट लाईटीनं वैताग आणलेला आहे, इतकं गरम होत होतं सकाळ झालं. काय बोलायचं तुम्हाला आणि काय सांगायचं तुम्हाला.
मम्मी तू का करू?
आणि इकडं आता आमचा कार्यक्रम चालला, इकडे बघा स्वतःचाच कारभार चाललेला आहे, अजिबात आम्हाला कोणाचं ऐकायचं नाही.
मम्मी मला छोटी छोटी
मग आता काय सांगायचं यांना. स्कूलमधून आले वर ड्रेस पण बदललेले नाही ते का, तर मम्मीला सांगितल्याशिवाय कोणतं काम नाही करायचं.
मम्मी मोठी प्लेट दे ग.
हो
मोठी प्लेट दे ग.
उन्हाच खायचं असतं, संध्याकाळ खाते का नको देते कापून, मी देते थांब.
थांबा थांबा, छोटस पीस खायचं मला.
तर या कलिंगड खायला तुम्ही,
बघा प्लेट घेतली आम्ही ना.
तुम्हाला आवडतं का?
मम्मी की रोटी गोल गोल, पापा के पैसा गोल गोल, दादी की विद्या गोल गोल, तू भी गोल मैं भी
हम्म.
मैं भी गोल, सारी दुनिया गोल मटोल.
गोल, दुनिया गोल गोल गोल. असं नाही करायचं मला पण मम्मी.
मग कसं खायचं?
छोटे पीसेस करून दे मा माझे पण. परत ना मम्मी तुला करून देत्या. हे माझं आहे. हा ना मम्मा.
दे प्लेट घे ना. इकडे चाललेली आहे आमची कलिंगडाची पार्टी, या तुम्ही पण.
कलिंगडाची आरती, कलिंगडाची आरती
बाई दीदीन झेंडा घातले देवी,
अजून कापून दे.
अजून कापून देऊ, जेवायचं नाही का संध्याकाळी?
दोघे
कसं कापलंय, कोणी खाल्लंय असं कापून?
मी कापलं तसं मला आलं तसं.
काय केलं वरचं वरचं काढून खाल्लंय का?
कशाचं वरच वरच काढून खा. हे मम्मी अजून एक चोकू दे ना मला. मी पण छोटी छोटी पीसेस कापण्यासाठी. मम्मी आपल्या आमच्या दोघांनी
अजून मला मार्केटात जायचं आहे. दुपारचं ऊन इतकं लागतंय फ्रेंड्स, खूप लय ऊन लागतंय, खूप म्हणजे लयच ऊन लागतंय. उन्हात आलं का डोकं असं इतकं तापतंय, बासच बोलायलाच नको.
मी कापणार आहे मम्मी.
हात घेशील कापून.
हाय नमस्कार. ही बघ काट्याचा स्कूल, काट्याचा
आणि तुला जास्त आवडतं कोण?
तू, पप्पा, मी.
खरं सांग कोण आवडतं? खरं सांगायचं.
दोन दोघ जण.
पप्पा आवडतात ना जास्त तुला?
हा, जास्त पप्पा आणि मम्मी आवडत.
हं? नाही, दोघातलं लय कोण आवडतं?
जास्त पप्पाला कोण आवडतं सांगू?
पण
आणि तुला?
पप्पा आणि मम्मी.
मम्मी.
बस.
मला दोघं पण.
हा.
एकदम छान लागतं. गरमीत असं गार गार खायला छान वाटतंय.
मम्मी, आमच्या दोघांचं चॅलेंज कोणत्या?
मम्मी, आपण उद्या सण उद्या जाणार, परवा दिवशी जाणार आहे का नाही?
हां,
तेव्हा आपण परवा दिवशीच उद्या उद्या वॉटरमेलनची वॉटरमेलनचं आईस्क्रीम बनवू.
उद्या कुठं जाणार आहे? परवा दिवशी. होय.
मला थोडं दे, आणून लय दिलंय तू, मला पण दे.
इकडं.
मी कापणार आहे.
तुम्हाला पण असं शेलकं शेलकं खायला आवडतं का? मला तर लय आवडतं. तर आता मी नमक टाकून खाणार आहे. काय सांगू तुम्हाला, आता माझा फोन खाली पडला. आता ह्यांना जर कळालं तर हे एवढं मला कावतेली. बघा, असं नमक टाकायचं मस्तपैकी, मस्तपैकी एन्जॉय करायचं.
जेवढं परत ना तर लय मोठं झालं तर परत ना
हं?
लय परत ना लय मोठं झालं ना
एकच नंबर लागतं या मित्रांनो खायला. त्याच्यावर नमक वगैरे टाकायचं. बस बस, कारभार चालला. आणि इकडं बटाटून वाटाणा शिजू घालायचे आपल्याला.
बिना मिठाच. तर मी आता घेणार आहे मीठ कटाचा चमचा. मी खाली थोडंसं मीठ सांडलंय, ते काय लोट नाही तर.